नमस्कार, BLW news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या ज्या घटना आहेत त्या घटनेतनं काही प्रेरणा मिळते का? 21व्या शतकामध्ये जगत असताना अण्णाभाऊ साठे का आठवायचे, कोणत्या साहित्याला उजाळा द्यायचा, त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. कारण एकीकडे आपण असं म्हणतो की शिक्षणाशिवाय तरुणा उपाय नाही, पण अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवस शाळेत जाऊन सुद्धा 35च्या वर कादंबऱ्या लिखाण, असंख्य कथालेखन, मोठ्या प्रमाणामध्ये वगनाट्याचं लेखन, म्हणजे एवढा साहित्याचा सम्राट होणारा व्यक्ती हा शाळे बाबतीमध्ये उदासीन होता का? निश्चितच नाही. अण्णाभाऊ साठेला व्यवस्थेनं शिकू दिलं नाही आणि व्यवस्थेच्या विरोधामध्ये नंतर एल्गार पुकारून खऱ्या अर्थाने एक विद्रोही लेखक म्हणून महाराष्ट्राला अण्णाभाऊ साठे परिचित आहेत. मुळामध्ये मनामध्ये इच्छा असेल तर आपण कोणतंही काम करू शकतो. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. आणि हेच जणू उक्ती अण्णाभाऊ साठेंनी आपल्या आयुष्यामध्ये राबवल्याचं आपल्याला दिसतं. अण्णाभाऊ साठेचं मूळ नाव तसं तुकाराम, तुकाराम भाऊराव साठे, परंतु तुकाराम सुद्धा विद्रोही होते आणि नावानुसार अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा विद्रोही लेखन करत असताना त्यांची वैजयंता कादंबरी असेल, चित्रा कादंबरी असेल, वारणेचा वाघ असेल, फकीरा असेल, माकडीचा चाळ असेल, अशा असंख्य कादंबऱ्या, स्मशानातील सोनं कथालेख संग्रह असेल, या सगळ्या साहित्यामधून आपल्याला एक स्पष्ट दिसतं की अण्णाभाऊने या देशातल्या वंचिताचे, दलिताचे, अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या माणसाचे दुःख मांडल्याचं आपल्याला दिसतं. आणि हे दुःख लोकांच्या समोर मांडत असताना त्यांनी आपल्या अनेक कादंबऱ्यांमधनं स्त्रीला नायक केलेला आहे. स्त्रीला त्या कादंबरीचा प्रमुख व्यक्तिमत्व म्हणून रेखाटणं हे साहित्यातला सगळ्यात मोठा विद्रोह आहे. नव्हे नव्हे, साहित्यातली ती सगळ्यात मोठी क्रांती आपल्याला म्हणता येईल. त्यांच्या अनेक कादंबऱ्यावर चित्रपट निघाले, चित्रपटांना राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. यावरूनही आपल्याला त्यांच्या साहित्याची उंची लक्षात येईल. सुलतानसारखी कादंबरी असेल, शालिनघाटचा पवाडा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा असेल आणि त्यासोबतच संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये अण्णाभाऊ साठेचं कार्य हे कोणीच विसरू शकत नाही. आज महाराष्ट्राची ओळख मुंबई आहे आणि मुंबईमुळे आज देशात नव्हे जगामध्ये महाराष्ट्र ओळखला जातो. ती मुंबई महाराष्ट्रामध्ये राहण्यासाठी अण्णाभाऊ साठे यांनी अतिशय मौलिक असं कार्य केल्याचं आपल्याला दिसतं.
महाराष्ट्रा वरुणी टाक ववाळुनी काया अशा पद्धतीचा त्यांचा पवाडा हा जगप्रसिद्ध आहे. त्या पवाड्याच्या माध्यमातून त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे यांनी खऱ्या अर्थाने लोकांमध्ये प्रबोधन केलं, लोकांना जागं केलं, लोकांना सांगितलं स्वातंत्र्याचं मोल काय असतं. आणि या स्वातंत्र्याचा मोल अण्णाभाऊ सांगत असतानाच एक क्रांती झाल्याचं आपल्याला दिसतं. सर्वसामान्य लोकांचं दुःख, कष्टकरी, मजूरदार, शेतकरी यांचं दुःख आपल्या साहित्याच्या माध्यमातून त्यांनी मांडलेलं आहे. त्यांच्या आयुष्यातला एक किस्सा महत्वाचा आहे. ते चिरागनगरामध्ये राहत होते. चिरागनगर म्हणजे झोपडपट्टीचा एरिया मुंबईतला. आणि एकदा विठ्ठल उमाप नावाचा एक शाहीर अण्णाभाऊला भेटायला जातो. पाहतो तर काय, झोपडीमध्ये अगदी साधी राहणी, एक दोन लेंगे त्या हँगरला अडकवलेले, घरामध्ये एक भोगोण आहे, एक ताटली आहे, एक जर्मनचं फुटकी वाटी, भांडं, बस अण्णाभाऊचा संसार. जयंताबाई विचारमग्न घरामध्ये बसलेली, अण्णाभाऊची ती पत्नी. आणि विठ्ठल उमाप त्यांना सांगतात की अण्णा, तुमच्या स्टालिनग्राडचा पवाडा असेल, सुलतान कादंबरी असेल किंवा दुसऱ्या पुस्तकांचं रशियन भाषेमध्ये अनुवादन झालेलं आहे, त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आलेला जो काही पैसा आहे तो मॉस्कोच्या बँकेमध्ये पडून आहे, तो पैसा घेऊन या आणि घेऊन येऊन तुम्ही एक टोलेजंग बंगला बांधा, त्याच्यामध्ये टेबल ठेवा, चांगल्या लेखण्या ठेवा, फुलदाणी असली पाहिजे, बिछाना असला पाहिजे, गालीचे असले पाहिजे, हे सगळं ठेवा आणि त्यातनं तुम्ही लेखणीमधनं मांडू शकता, अजून चांगलं सुचेल तुम्हाला. त्यावेळेस अण्णाभाऊनं दिलेलं उत्तर आजच्या साहित्यिकाला खऱ्या अर्थाने त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणार आहे. आज नाहीतर एअर कंडिशनमध्ये बसून शेतकऱ्यावर कविता करणारे आम्ही बोलघेवडे साहित्यिक पाहतो, ज्यांना मोठे मोठे पुरस्कार भेटतात. पुरस्कार कसे मिळतात ते सगळ्यांनाच माहिती आहे. पण अण्णाभाऊ त्या विठ्ठलरावला सांगतात, विठ्ठला, मी जर बंगल्यामध्ये बसून लिहायला लागलो तर मला एकही शब्द सुचणार नाही. मी झोपडीमध्ये बसून या लोकांचं दुःख मांडतोय. पाऊस पडत असताना झोपडी कुठे गळते आणि गळत असताना त्या घरातली अवस्था काय होते हे दुःख अनुभवल्याशिवाय कसं कळेल विठ्ठला. आणि म्हणून मी गरीबच असणं बरं आहे. म्हणून श्रीमंत होता आलं असतं, श्रीमंती जवळ असून सुद्धा गरिबीमध्ये राहून गरिबीचं दुःख, दारिद्र्याचं दुःख मांडणारा हा महान साहित्याचा सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.